झी मराठी वाहिनीवर येत्या काही दिवसातच चला हवा येऊ द्याचा नवा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या नव्या सीझनमध्ये विनोदवीर अभिनेता गौरव मोरे हा देखील पाहायला मिळणार आहे. आता या निमित्तानेच अभिनेता गौरव मोरेने एक मुलाखत दिली आणि यामध्ये त्याने मराठी इंडस्ट्रीबाबत एक धक्कादायक खुलासा केला. सोबतच त्याला वाटत असलेली खंत देखील त्याने व्यक्त केली. अभिनेता गौरव मोरे म्हणाला, माझी एक गोष्ट आहे, मी खरं बोलायला जातो, त्यामुळे काही लोकांचा इगो हार्ट होतो. मग मला प्रोजेक्टमधून काढून टाकलं जातं किंवा मीच जातो. मला कळतं की आता हा दरवाजा आपल्यासाठी बंद झालाय, मग मी दुसरा दरवाजा उघडतो, पण तिथेही तेच होतं. मग मला कळतं की आपण हाजी हाजी सर सर करत नाही, पण याचा एक मला फायदा वाटतो की मी जेव्हा स्वतःला आरशात बघतो तेव्हा मला स्वतःकडे बघताना माझी लाज वाटत नाही. याला काम देऊ नका म्हणून फोन केले जातात, त्यामुळे अनेक प्रोजेक्टमधून मला बाहेर काढलं जातं. माझी तुम्ही अशी किती कामं थांबवणार आहात, यात तुमचं अपयश आहे, माझं नाही. ती त्यांची वृत्ती आहे. मला खोटं हसता येत नाही, खोट्या मिठ्या मारता येत नाही, मला खोटं कसं आहेस असंही बोलता येत नाही आणि इंडस्ट्रीमध्ये हे सध्या खूपच चालू आहे, असे म्हणत अभिनेता गौरव मोरे याने इंडस्ट्रीबद्दल ही खंत व्यक्त केली आहे. दरम्यान अभिनेता गौरव मोरे याने maharashtrachi hasyajatra या कार्यक्रमातून प्रचंड लोकप्रियता मिळवली. मात्र वर्षभरापूर्वीच त्याने या शोला रामराम ठोकला, पण लवकरच तो चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.